बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतनाचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये आर्वाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिबिगार करण्यात आली त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं पैसे वाढचे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची राहिली त्याचे

भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे आता जिथे जिथे राज्य त्यांचे शक्ती झाले त्या ठिकाणी अशा प्रकारच्या त्या अनेक ठिकाणी आलेल्या आहेत महाराष्ट्राचं सुद्धा आलेले निरोधक आहे वेळी त्याची आहे साहेब भाजपसोबत जायचं आमच्या जा पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून नको की काय विचार कसं काही झालं

पत्रकार की स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलतो कि त्यांच्या पक्ष विलीनीकरणाचा जो मुलं विली शिवसेना पक्ष विलीनी करण्याच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता सरकारी पण ते अस्तित्व त्यांचं स्वतंत्र एकनाथांनी असा आरोप केला त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळं ते काँग्रेसमध्ये विलीन होतील

चंद्रकांत पाटलांनी देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की अजितदा लक्षात आलंय की पक्ष त्यांना मिळणार नाही त्यावेळेस अजितदा हा निर्णय घेतला साहेब अजितदा बोलण्यात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शेरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्या बाबतीत त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तुमची काळजी त्यांना वाटा जास्त वाटायला तुमच्या काळजी पुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दर्द देऊ नये त्यांना त्रास देऊ नये जवळचे लोक वाजवून वाटतात काम करायला पाहिजेच कसं आहे साहेब साहेब एकोणीसशे ऐंशी पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवले आंदोलन आणि चळवळी मोठी काढण्याचं काम केलं असं प्रकाश आंबेडकर या सगळ्या काही सहभाग दिले त्यामुळे

एकत्र काम केलं आणि एकत्र निरोधक झालेल्या असता राज्या यावेळीसुद्धा आता अनेक मतदारसंघ असेल की जिथं काँग्रेस समोर जर होता सरकारी कार्य करतो काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचा होता काम काँग्रेस सरकारी करतो आणि विचारधारा येत असल्यावर एकत्रित काम करण्याची आवश्यकता काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक कोर्टात दावा दाखल केलाय की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव मा बॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबागमध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू दहशतवाद्याचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेचच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले पहिल्या टप्प्यात कमी मतदान झालं दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झालं तिसऱ्या टप्प्यात मी मतदान कसं वागतं हे पहिल्या दिवसात तिसऱ्या सफ्याचा अस्वस्थ करणारे असं दिसत पहिल्या दिवस झाल्याचं मोदीने अस्वस्थि समाजाचा डायरेक्ट

सर महाराष्ट्राचं चित्र आता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजरे नजरेतून तुम्ही काय बघताय महाराष्ट्राचं चित्र काय असेल असं दिसत आहे राजख्या लिहण किडला काँग्रेस साक्षामध्ये एक जागावी आहे बरोबर आघा चार जागावलेला आहे एक हे वस्ती वेगळा आहे त्यामुळं हे सगळं येत सहा जागा लिहिणिक झाले आहे आत्ता असं दिसतंय की लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस आसपास झाल्याची शक्यता नाही बदल आणि लोक पावले यांच्या विचाराला त्याचबरोबर उद्धव यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या संघटने लोकांचे सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हो हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतं आपल्याला पुथे गेली आहे हे त्याच्याच राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडं साहेब पावर साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सा सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची ती <laughs> काय काजी दादांनी आज सकाळी एक पत्रकार परिषद केली ठीक आहे चालू

कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात सुप्रिया थँक्यू सर थँक्यू थँक्यू